सातारा जिल्ह्यात प्रथमच मोफत रेटिना काचबिंदू तपासणी. रोटरी क्लब लोणंद व बुधराणी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने सातारा जिल्ह्यात प्रथमच AI तंत्रज्ञानावर आधारित मोफत रेटिना काचबिंदू तपासणी व उपचार शिबिर संपन्न झाले असून 90 रुग्णांनी याचा फायदा घेतला. गेल्या 6 महिन्यांपासून प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी मोफत नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर लोणंद चांदवडकर वॉच अँड ऑप्टिशियन्स, लोणंद येथे आयोजित करण्यात येते. यामध्ये बिनटाका मोतीबिंदू शस्त्रक्रिया, लासरू शस्त्रक्रिया, डोळ्यांच्या मागील पडद्याची रेटिना काचबिंदू तपासणी व उपचार, अत्याधुनिक मशीनद्वारे सर्व तपासण्या केल्या जातात. रोटरी क्लब लोणंदच्या 50व्या वर्धापन दिनानिमित्त गरजूंना मोफत चष्मे वाटप, औषधे वाटप करण्यात येते. आतापर्यंत हजारो रुग्णांनी याचा फायदा घेतलेला आहे. यावेळी सातारा जिल्ह्यात प्रथमच या शिबिरामध्ये डायबिटीस व ब्लड प्रेशरच्या पेशंटसाठी अत्याधुनिक AI तंत्रज्ञानयुक्त फंडस कॅमेराने मोफत डायबिटीस रेटिनोपॅथी व काचबिंदू तपासणी करण्यात आली. यापुढेही प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी चांदवडकर वॉच ऑप्टिशियन्स, शास्त्री चौक, लोणंद येथे असे शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. तरी गरजू रुग्णांनी याचा अवश्य फायदा घ्यावा, असे आवाहन रोटरी क्लब लोणंदचे अध्यक्ष प्रवीण चांदवडकर व प्रोजेक्ट चेअरमन डॉक्टर किशोर बुटियानी यांनी केले. नेत्रचिकित्सक प्रवीण चांदवडकर व नेत्रचिकित्सक गायत्री चांदवडकर, डॉक्टर गिरीश पाटील व बुधराणी हॉस्पिटलच्या तज्ज्ञांनी यांनी सर्व रुग्णांची अत्याधुनिक मशीनच्या सहाय्याने डोळ्यांची तपासणी केली.
रोटरी क्लब लोणंद व बुधराणी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी सकाळी 10 ते 2 या वेळेत चांदवडकर वॉच अँड ऑप्टिशियन, लोणंद या ठिकाणी आपण मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत मोतीबिंदू निदान व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर अशा शिबिराचं आयोजन केलेले असते. यामध्ये आपण बिनटाका मोतीबिंदू शस्त्रक्रिया, पडद्यावरील शस्त्रक्रिया, लासरूच्या शस्त्रक्रिया, डोळ्यांच्या मागील पडद्याची म्हणजे रेटिनाची व काचबिंदूची तपासणी व उपचार असे सर्व अत्याधुनिक मशिनीच्या साह्याने आपण करत असतो. यामध्ये जवळजवळ आपण आता प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी हा कॅम्प आपला चालू असतो. आतापर्यंत जवळजवळ आपले रोटरी क्लब लोणंदचे सहा असे यशस्वी कॅम्प झालेले आहेत. यामध्ये 1000पेक्षा जास्त रुग्णांनी याचा फायदा घेतलेला आहे. यामध्ये 256पेक्षा जास्त मोतीबिंदू, काचबिंदू आणि पडद्याच्या शस्त्रक्रिया आपण केलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण 350 रुग्णांना चष्मे, औषधे वाटप केलेले आहे. तसेच ह्या 6 महिन्यातले जे आपल्याला अनुभव आले, त्यामध्ये आपण डायबिटीसचे पेशंट खूप आपल्याला आढळले. त्यासाठी हा स्पेशल आपण आजचा कॅम्प घेतलेला आहे. AI तंत्रज्ञानयुक्त असा फंडस कॅमेऱ्याने मोफत डायबिटीस रेटिनोपॅथी तपासणी व काचबिंदू तपासणी, उपचार व सल्ला हा असा वेगळा फंडस कॅमेऱ्याच्या मदतीने आपण हा कॅम्प घेतलेला आहे. या कॅम्पलाही लोकांचा चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. हे शिबिर आपण प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी चांदवडकर वॉच अँड ऑप्टिशियन, लोणंद, शास्त्री चौक येथे आयोजित केलेले आहे. तरी राहिलेल्या गरजू रुग्णांनी याचा अवश्य फायदा घ्यावा.